जिल्हा परिषद कोल्हापूर भरती 2025. संस्था: जिल्हा परिषद कोल्हापूर. जाहिरात दिनांक 26 सप्टेंबर 2025. अर्जाची अंतिम तारीख 13 ऑक्टोबर 2025. अर्ज पद्धत: ऑफलाईन, पोस्टाने, प्रत्यक्ष सादर करणे. भरतीची माहिती. जिल्हा परिषद कोल्हापूर येथे क्रीडा विभाग व निवासी शाळा यासाठी विविध पदांची भरती जाहीर झाली आहे. पात्र उमेदवारांनी दिलेल्या वेळेत अर्ज सादर करावेत. पदनिहाय तपशील. 1 खो खो प्रमुख क्रीडा प्रशिक्षक. शैक्षणिक पात्रता: निस पदवीधर किंवा BPEd, MPEd. अनुभव: 3 वर्षे प्रशिक्षण अनुभव किंवा राष्ट्रीय पातळीवर पदक विजेता. 2 कुस्ती प्रमुख क्रीडा प्रशिक्षक. शैक्षणिक पात्रता: निस पदवीधर किंवा BPEd, MPEd. अनुभव: 3 वर्षे अनुभव व राष्ट्रीय, राज्यस्तरीय सहभाग. 3 कबड्डी प्रमुख क्रीडा प्रशिक्षक. शैक्षणिक पात्रता: निस BPEd, MPEd. अनुभव: राष्ट्रीय स्पर्धेत पदक व 3 वर्षे प्रशिक्षण अनुभव. 4 कबड्डी सहाय्यक क्रीडा प्रशिक्षक. शैक्षणिक पात्रता: BPEd, MPEd. अनुभव: 2 वर्षे प्रशिक्षण अनुभव. 5 मैदानी सहाय्यक प्रशिक्षक. शैक्षणिक पात्रता: BPEd, MPEd, निस. अनुभव: 2 ते 3 वर्षे. 6 रेक्टर महिला. शैक्षणिक पात्रता: MSW अनिवार्य, BPEd असल्यास प्राधान्य. अनुभव: शैक्षणिक संस्थेत कामाचा अनुभव. 7 रेक्टर पुरुष. शैक्षणिक पात्रता: MSW अनिवार्य, BPEd असल्यास प्राधान्य. अनुभव: शैक्षणिक संस्थेत कामाचा अनुभव. 8 रग्बी क्रीडा प्रशिक्षक. शैक्षणिक पात्रता: निस रग्बी, BPEd, MPEd. अनुभव: वर्ल्ड रग्बी परीक्षा उत्तीर्ण, अधिक 3 वर्षांचा अनुभव. वेतनमान: निवड झालेल्या उमेदवारांना पदानुसार मानधन मिळेल. 10,000 रुपये ते 20,000 रुपये प्रति महिना. आवश्यक कागदपत्रे प्रात जोडणे अनिवार्य. अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडावीत: पासपोर्ट साईज फोटो, जन्मतारीख पुरावा, शैक्षणिक प्रमाणपत्रे, क्रीडा अनुभव प्रमाणपत्रे, जात प्रमाणपत्र असल्यास, रहिवासी दाखला, अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास. अर्ज कसा करावा? पात्र उमेदवारांनी अर्ज स्वतःच्या हस्ताक्षरात करून सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून खालील पत्त्यावर पाठवावा. पत्ता: शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कार्यालय, कोल्हापूर. अर्ज पोस्टाने किंवा प्रत्यक्ष सादर करावा. अपूर्ण अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. महत्त्वाच्या सूचना. अर्जाची अंतिम तारीख 13 ऑक्टोबर 2025 आहे. उशिरा आलेले अर्ज नाकारले जातील. अर्जात दिलेली माहिती खरी असल्याचे उमेदवारांनी नमूद करणे आवश्यक आहे. निवड प्रक्रियेसाठी उमेदवाराला स्वतंत्रपणे कळवले जाईल.